नसता तिथून पुढे एकदा आमचं जर मराठे आंतरवालीतून गाव सोडलं हो। येताना आम्ही आरक्षणच घेऊन येणार तुमचा आमचा विषय बंद चर्चा सुद्धा त्यानंतर बंद कारण आम्हाला मुंबईचं हवंच नाही आम्हाला न्याय पाहिजे आमच्या लेकराला जर तुम्ही त्याच्या आता आता नाही दिलं तर इतक्या खोट्या मारणार मराठे की तुम्हाला आयुष्यभर भार खोट्या उपटणार नाहीत आम्ही त्या सगळे उत्तम फेकल्या जात या चंपावती नगरातून आम्ही केली घोषणा करतो मराठा समाजाचे आमदार खासदार आणि मंत्री या चंपावती बीडच्या नगरेतून जागर मराठा समाजाच्या होती तुम्हाला हा जोडून विनंती करतोय ही गेले तुम्हाला जर तुम्ही उद्यापासून पाठोशिवा न राहिला तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं घर तुमच्यासाठी कायमचा बंद राहील सगळ्यांनी ताकद मदतीला त्यांच्या मदतीला सगळे यायला लागले तुम्ही सुद्धा ताकदीने मदतीला या आणि मराठा बांधवांना त्याला एकदा सांगा मदतीला ये म्हणून नसता पुढच्या काळात त्याला दारा सुद्धा उभा करायचं नाही यामध्ये आणखी दुसरी गोष्ट करतो या बीड मध्ये आंतरवालीतून गाव सोडलं येताना आरक्षण ना घेऊन येणार तुमचा आमचा विषय बंद चर्चा सुद्धा त्यानंतर बंद कारण आम्हाला मुंबईचं आम्हाला न्याय पाहिजे आमचा लेकराला जर तुम्ही त्याच्या आता आता नाही दिलं तर इतक्या खुट्या मारणार मराठी की तुम्हाला आयुष्य भर खुट्या ओपन नाहीत आणि तर सगळे उठकून ठेवलं जात मला पुन्हा एकदा सांगा तारखे तुम्ही समाधानी आहात का सगळ्यांचं एकमत होता कारण तुम्ही हे म्हणला ऐकते राज्य आहे महाराष्ट्रातले सगळे ते तयार व्हायला लागणारे आपल्या घरचे व्यवस्थित करा कारण हे आपण जरा दिवस तयार पाहिजेत तिथे गेलो तर मग घरी आलो असं नाही मी मेलो तरी मग फिरत नसतो आता नाही माई बापा हो मार्ग सांगतो ना दमत नाही वाजा जाऊ गड खेळ हो <laughs> दमळच धरीत नाही दुसरी कधी दम मी घटत नाही त्यांना असे तर तरच कर देते <laughs> आणखी एक या बीड नगरीतून सांगतो कोणीही मराठा आरक्षणाच्या मध्ये खोडा घालायचा नाही कोणताही पक्ष संघटना यांनी मराठ्यांच्या परस्पर बैठका घ्यायच्या नाही तुम्हाला हे म्हणणे मराठ्यांच्या परस्पर नाही आमच्या बैठका चला द्यायचा मराठ्यांचा पवित्र व्यासपीठ याच्यावर ओपन बोलायचं बेताडा फुताराचा आत्मा नाही कोणी स्टंतबाजी करून मधल्या काळात आंदोलन सुद्धा नाही करायचं कोणीच मराठ्यांच्या संघ चला मराठ्यांच्या सोबत चला वेगळे पण दाखवू नका तुम्हाला काय सिद्ध करायचं दोन हजार टक्कूचं घेऊन माझ्या बाप दादा मराठ्यांच्या पोहोचण्याचा वाटण झालाय आता तुमचं नाटक सगळ्यांनी बंद करा मराठ्यांचं कल्याण करू लागा मराठ्यांच्या सोबत राहा इथे कोणी नेता घेता नाही आणि कोणी मित्र तो भित्र तो नाही मी बी मला मानत नाही नसतात मग हवा तोडाल असतो असतो नसतो मॅनेज माझ्याकडे येत नाही ते येत टेन्शन घेते फुल आता टेंशन फुल, बा, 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 आता फुल टेन्शन आला समला फुल तारीख केली म्हणलं अगं कार्यक्रम आता आणि मी एकदा मुंबईला जाईन ना तुम्ही माझे माय बाप मी तुमचा पोर शब्द बदलतो का मग आता वीस ठरली म्हणजे ते रोड आता पुशीलेच म्हणायचे सगळे दाना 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 फक्त शांत तत्काना काना निघायचं कारण आपल्याला काय करायचं आहे ते सांगतो हे बघा आणखीन प्रामाणिक पण आहे आपल्या बघा नाही मार्ग दोन तीन दिवसा सांगून आता ते स्वतः लागणकडून कोणकुण जायचं कसं जायचं कोणच्या बाजूने गेल्यावर जास्त बघायला मिळतात कुंकडच्या बाजूने गेल्या नंतर खूप छान दिसत या बाजूने गेल्यावर खराब दिसत तिकडून नको पिकडच्या बाजूने गेल्यानंतर खूप सुसज्ज आहे ती बैल बघायचं आपल्याला ते नाही का ते लज पण येते लज बेकार दिसतो कसला आपण बघू नाही जा मग उपोषण करू नये मुंबईत सांगा बरं हा मग उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला मग आणि हे लोक भेटायला येते ना आता मग त्याला येऊ नका म्हणत का मी काय वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा मा समाजानं कायद्याच्या अधीन राहून अमरण उपोषण मराठ्याचं सुरू <laughs> तू नक्कीच काय करू नको म्हणतो आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं मला बघायला मोकले माय बाप समाज पाहिजे ते बघायला येणार ना मग ट्रॅक्टर ये रिक्षा निघतो तुला का घरा घर आणि तू आड वरतो ट्रॅक्टर तू दुसरं ट्रॅक्टरच आड मग सांगतो तुला आड होतो ट्रॅक्टर कसं आड होतो तू ट्रॅक्टर तो म्हणजे ट्रॅक्टर आमचं डिझेल आमचं ते आमची होणार डिझेल आम्ही टाकणार रुपये मारणार आम्ही तू आमचं ट्रॅक्टर आढळणार हे करतो आडायला त्याला काय करा त्याला हानायचं जा मारायचं नाही त्याला ट्रॅक्टर टाकायचं नांदोलन आणायचं आपल्या मु त्याला भाकर फिकर बी खर घालायची खा म्हणायचं बेसन भाकर द्या फक्त कांदा देऊ नका कांदे खायला ते याच एरपट राहून द्या भंगार सगळ्या दुन्याच म या, या नादे लागत आता बघत होतो मजा बडबड मी झरंगे पाटला काय करणारे पटपट देतो काय देतो रे पाठिंबा देतो बुजगाव न उडल हे कसलं हे भंगार सगळ्या जुन्याच मी गप बसलो होतो ना काही नदी लागायची गरज आहे का देण्याचं आज काय काल कल्लं असं त्याचा फोटो ताळी वा वाळ वा वाळ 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 करते आळ आलं का त्याू आणि त्यांनी पचत खाल्ले बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत आहेत मराठ्याचा नादी लागल्यावर कायमच त्याच्यातच बसायला गाणा वय आमच्यापासून लांब जाय मराठ्यांचा नात करू नको एकट्या बीड जिल्ह्याने अख्खा मरा महाराष्ट्र ढोलून काढला एकट्या बीड जिल्ह्यात तो आमच्या नाते लागू नको